नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील अंगणवाडी पर्यवेक्षकांची पदभरती लवकरात लवकर करावी अशी मागणी जोर धरत आहे. जत तालुक्यामध्ये बाल विकास सेवा योजनेअंतर्गत प्रत्येक गावच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामार्फत शासनाच्या विविध योजनांची माहिती लाभार्थ्यांना देणे, त्याची माहिती एकत्रित करून शासनाला सादर करणे आदी कामांकरता पर्यवेक्षक हे पद मुख्य आहे. मात्र उमदी, संख व कोत्याव बोबलाद सज्जाकरिता एकच पर्यवेक्षकांच्याकडे पदभार असल्याने त्यांना त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या शंभर अंगणवाडी सेविकांवर लक्ष ठेवणं शक्य होत नसल्याने नुकतेच उमदी सज्जेतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून अंगणवाडीतील अन्नधान्य व इतर पदार्थांची चोरी झाल्याचे प्रकरण घडले. याबाबत उमदी पर्यवेक्षक कुंभार यांच्याकडे तक्रार करून देखील या तक्रारीच्या कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही. यांसारखे अनेक प्रकरण त्यांच्या कार्यक्षेत्रात घडत आहेत. त्यामुळे कुंभार यांच्याकडे असलेला कार्यभार काढून दुसऱ्या व्यक्तीकडे द्यावा, अन्यथा संख, उमदी, कोत्याव बोबलादकरिता स्वतंत्ररित्या पदभरती करण्यात यावी अशी मागणी या भागातील लाभार्थी वर्गातून होत आहे. सेविका व मदतनीस यांच्याकडून लाभार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देणे, अन्नधान्य पुरवठा न करणे, पालकांना योजनेची माहिती न देणे, अन्नधान्याची चोरी करणे आदी तक्रारी वाढत आहेत. संबंधित तक्रारीकडे प्रशासनाने वेळेत लक्ष द्यावे अशी मागणी देखील जोर धरत आहे.